हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 23 एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते आणि हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. तर या शुभ दिवशी माता अंजनीच्या उदरातून हनुमानांचा जन्म झाला होता. जर आपण खऱ्या मनाने आणि भक्तीने हनुमानांचे स्मरण केले तर प्रत्येक संकटातून आपल्या भक्तांचे रक्षण हनुमान हे करत असतात. आणि या दिवशी आपण जर व्रत केलं तर आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होत असते असं सुद्धा म्हटलं जातं. त्यासोबतच या दिवशी काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर हा मंगळवारचा दिवस आहे, हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे कारण या दिवशी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यासोबतच या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आहे आणि त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक पटीने वाढलेलं आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी 1 नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये चोहो बाजूने पैसा संपत्ती येऊ लागेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या मनातील इच्छा ही पूर्ण होईल. आता यासोबतच आपल्या घरांची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला नारळाचे मी 3 उपाय शेअर करणार आहे. हे तीनही उपाय अत्यंत प्रभावी आहेत आणि त्यामुळे आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी हे करायचं आहे. यातला पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय तुम्हाला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर आपल्याकडे कष्ट आणि मेहनत करून आलेला पैसा टिकत नसेल आणि काही ना काहीतरी अशा अडचणी आपल्यावरती येत असतील, त्यामुळे आपल्या घरात आलेला हा पैसा घरातनं बाहेर जात असेल किंवा घरातनं काढता पाय घेत असेल. घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, पण घरातून पैसा घराबाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. अशा वेळेला आपल्या घरामध्ये प्राप्त झालेली लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये जो व्यक्ती लक्ष्मी कमावून आणत असतो म्हणजे पैसा कमावणारा व्यक्ती असतो, त्याच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते आणि ही चैत्र महिना आहे, तर या चैत्र महिन्यामध्ये आलेली ही पौर्णिमा आहे आणि म्हणूनच हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस आणि महिना सुद्धा मानला जातो आणि त्यामुळे चैत्र पौर्णिमा सुद्धा अतिशय शुभ अशी मानली जाते. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये एकाक्षी नारळ जो असतो तर तो आणायचा आहे. आता एकाक्षी नारळच तुम्हाला घेऊन यायचा आहे. आता एकाक्षी नारळ जो आहे तर तो मिळणं खूप कठीण असतं. जिथे नारळ विकली जातात तिथे तुम्हाला जायचं आहे आणि एकाक्षी नारळ मिळेल का हे तुम्हाला त्यांच्याकडे विचारायचं आहे. त्यांच्याकडे हा नारळ जर अवेलेबल असेल तर तो तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. आणि या एकाक्षी नारळाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि म्हणूनच तुम्हाला एकाक्षी नारळ आपल्या घरामध्ये आणायचा आहे. आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे. हळद कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी एका लाल कपड्यामध्ये हा नारळ बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुमचा एखादा व्यवसाय, बिझनेस असेल, दुकान असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा हा नारळ तुम्ही ठेवू शकता. हा नारळ तिथे ठेवल्याने आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होत असते आणि आपल्या घरातल्या तिजोरीमध्ये आपण जर हा नारळ ठेवला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. आपल्या हातून जो काही वायफळ खर्च होत असतो तर तो होत नाही आणि आपल्या सर्व आर्थिक अडचणी या सुद्धा दूर होतात, पैशाच्या अडचणी या दूर होतात आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय हा तुम्हाला भगवान हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सर्वांच्याच मनामध्ये छोटी मोठी इच्छा ही असतेच आणि प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि त्यासाठी आपण भरपूर कष्ट, मेहनत करत असतो, तडजोड करत असतो, प्रयत्न करत असतो, तरी सुद्धा आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला भगवान हनुमानांची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. भगवान हनुमान हे इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचे देवता मानले जातात आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवं असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर नारळावरती तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला हनुमानांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि मंदिरामध्ये बसून तुम्हाला 3 वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. त्यामुळे भगवान हनुमान ही तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात आणि यासोबतच तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना सुद्धा करायची आहे आणि हा उपाय सुद्धा तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्याला या दिवशी अतिशय महत्त्व दिलं जातं, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा.
हा उपाय आपल्याला फक्त वर्षातनं एकदाच करता येतो. आता यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे तुमच्या घरातील अडचणी दूर करण्यासाठी आणि आपल्या घरातली लहान मुलं असतील तर त्यांना काही नजरदोष लागलेले असतील तर तो नष्ट करण्यासाठी आणि त्यासोबतच कुटुंबामध्ये सतत वादविवाद, कलह यासारख्या गोष्टी होत असतील तर त्या सर्व नष्ट करण्यासाठी आपल्याला हा पुढचा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला 1 नारळ घ्यायचा आहे आणि 1 नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. या नारळावरती जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या तुम्हाला या नारळावरती ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला हातात घेऊन संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि हा फिरवल्याने आपल्या घरातील काही इडापिडा असतील, वाईट शक्ती असतील, नकारात्मकता असेल म्हणजे निगेटिव्हिटी असेल किंवा आपल्या घराला काही दोष लागलेले असतील, आपल्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होतो. आणि हा उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्याला उघडून ठेवायचा आहे आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. हा कापूर जळाल्यानंतर तो नारळ तुम्हाला तुमच्या घराबाहेर एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये जाऊन विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा हा नारळ टाकून देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी खड्डा काढून सुद्धा तिथे तुम्ही हा पुरला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि सांगितलेले तीनही उपाय तुमच्या घरामध्ये तुम्ही मंगळवारच्या दिवशी म्हणजे 23 एप्रिलला आवर्जून करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.